Audio Jungle. Audio Jungle.
त्यांना नम्र विनंती करण्यात येते की माननीय महादेवराव जानकर जे ओबीसीचे समाजाचे आणि सर्व वंचिताचे नेते आहेत, त्यांना महायुतीकडून उमेदवारी मिळालेली परभणी लोकसभेसाठी. आपल्याला माहीत आहे की संसाराचा त्याग करून लोकांच्या हितासाठी अहोरात्र जीवन अर्पण करणारे हे नेते आहेत. स्वतः इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट असून गोल्ड मेडलिस्ट, त्यांनी लोकांसाठी आपलं जीवन अर्पण करण्याचं ठरवलं आणि कुठल्याही स्वतःच्या स्वार्थासाठी नोकरी वगैरे न करता आधी काही दिवस कांशीरामबरोबर काम केलं, त्यानंतर स्वतःचा पक्ष काढला आणि गोरगरिबापर्यंत सगळ्या बहुजनांना, वंचितांना न्याय देण्याचं काम ते त्यांच्या जीवनामध्ये करतायत. या सगळ्या कामाची दखल घेऊन भारतीय जनता पक्षाने त्यांना एक वेळेस मंत्री केलं. त्यांच्या मंत्रीच्या काळात त्यांना कवडीचाही डाग लागला नाही, स्वच्छ कारभार केला आणि चांगल्या चांगल्या योजना त्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळाच्या कार्यकाळात राबवल्या. नाहीतर गोकुळसारखी योजना त्यांनी कोणाचाही नाव पैसा न घेता राबवण्याचं काम केलं. आणि हा असा नेता ज्याला विकासाची जाण आहे, त्या नेत्यांना परभणी लोकसभेमधून आपल्याला उमेदवारी देण्याचं ठरल्यामुळं आता परभणीचा विकास करायचा असेल तर हीच वेळ आहे. आपण बघितलं, समोरचा उमेदवार दहा वर्ष झाले आमदार होते, दहा वर्ष खासदार होते, परंतु त्यांच्या काळामध्ये लोकांच्या जमिनी हडप करणे, लोकांच्या प्लॉटवर कब्जा करणे, त्याच्या पलीकडे काहीसुद्धा विकास केला नाही. देवाच्या नावावर भुलवण्याचं काम केलं. त्यांचा सख्खा भाऊ त्यांच्या बाबतीत सगळं सांगतो, मी सांगण्याची गरज नाही. परंतु महादेव जानकरच्या बाबतीत तुम्ही बघितलं असेल की मोदी साहेबांनी स्वतः स्पष्ट केलं की महादेव जानकर हे माझे लहान भाऊ आहेत. याचाच अर्थ विचारानं ते आपल्या एक विकास पंतप्रधान म्हणून मोदी साहेब त्यांच्याबरोबर ते जोडलेले आहेत. आणि म्हणून मला खात्री आहे की आपण जर महादेव जानकरला त्यांच्या निशाणी शिट्टीवर सव्वीस तारखेला मतदान करून प्रचंड मताने निवडून दिलं तर परभणीचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. त्या ठिकाणी मोठमोठ्या उद्योगधंदे येण्याची शक्यता आहे. मोदी साहेब भरभरून त्यांना मदत करतील. एवढंच नव्हे तर मोदी साहेब त्यांना त्यांच्या मंत्रिमंडळात सुद्धा स्थान देतील आणि परभणीचा आजपर्यंत न झालेला विकास पूर्ण होईल अशी मला खात्री आहे. आणि म्हणून मला कुठल्याही सर्व समाजाच्या लोकांना विनंती करायची, कुठला जातीवाद न जातीभेद न करता विकासाचं मत म्हणून माननीय महादेवराव जानकरला येत्या सव्वीस तारखेला त्यांची निशाणी शिट्टी आहे, ती तिच्यावर बटन दाबून प्रचंड संख्येने त्यांना निवडून द्या आणि आपल्या परभणीचा विकास करावा. त्यासाठी त्यांना दिल्लीत पाठवायचं, कारण आपलं एक मत महत्त्वाचं आहे. माननीय बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जी घटना दिली, बाबासाहेब आंबेडकरच्या या घटनेमुळे राष्ट्रपतीच्या मताला जी किंमत आहे ती तुमच्या मताला किंमत आहे. आणि म्हणून असं हे किमती मत वाया न घालवता ते विकासाला उपयोगी आलं पाहिजे. तुमचं मत हे महादेव जानकरला दिलं तर ते डायरेक्ट मोदी साहेबाला जाणार आहे. आणि बघितलं असेल या दहा वर्षात मोदीनं जगामध्ये भारताचं नाव कमवलेलं आहे. कुठं भारत यापूर्वी भारताचं नाव घेतलं लोक तुच्छ समजायचे, आज भारताची प्रगती झाली, उन्नती झाली आणि त्याचा जगामध्ये दबदबा झाला. असे हे आपले समर्थ नेते त्यांच्या हातात देश देण्याच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक पाहिजे तेवढी सोपी समजू नका, ही निवडणूक साधी साधी समजू नका. तर ह्या निवडणूक आपल्याला देश कोणाच्या हातात द्यायचा हे ठरवणारी निर्णायक निवडणूक आहे. आणि म्हणून आपल्या देशाचं संरक्षण जे करू शकतात, आज दहा दहा वर्षामध्ये गोरगरिबासाठी सबका साथ सबका विकास सबका प्रयास म्हणून एकही घर असं राहिलं नाही ज्या घरामध्ये मोदी साहेबाचा लाभ मिळाला नाही. आणि म्हणून दोन हजार सत्तेचाळीसचं विकसितचं स्वप्न करायचं असेल तर तिसऱ्यांदा आपल्याला या देशाची सत्ता मोदी साहेबांच्या हातात द्यायची आहे. आणि म्हणून अबकी बार चारशे पार, अबकी बार चारशे पार, अबकी बार मोदी सरकार. यासाठी मोदी सरकार तर येणारच आहे, परंतु त्या चारशेमध्ये आपल्या परभणीचा नंबर असला पाहिजे, जेणेकरून उर्वरित राहिला परभणीचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो की कुठेही भूलथापाला बळी पडू नका, खोटे नाटे अफवा पसरतील त्याला बळी पडू नका. आणि विकासाला मत म्हणजे महादेव जानकरला मत, विकासाला मत म्हणजे माननीय मोदी साहेबाला मत, महादेव जानकरला मत म्हणजे महा मोदी साहेबांना मत, एवढंच आपण ध्यानात ठेवून येत्या सव्वीस तारखेला शिट्टीचं बटन दाबून प्रचंड मतांनी निवडून द्या ही विनंती करतो आणि थांबतो.